आता काय घडलं होतं?
विषय काय झाला माहिती आहे का? 11 तारखेला सोमवारी मी भाऊला प्रत्यक्षात भेटलो होतो आणि आता भाऊला भेटलो होतो. आता सगळ्यांचे आपले चांगले संबंध आहे, अतुल शेठ असो किंवा शरददादा असो. तर मी भाऊला म्हणलं, आबा ह्या वेळेस काय नियोजन आहे, कसं काय नाही का, त्या संदर्भात मी बरोबर 11 तारखेला भेटलो होतो. 11 तारखेनंतर मी पुण्याला गेलो होतो आणि परत मी 14ला आलो. आल्यानंतर भाऊला मी फक्त फोनच केलं होतं. त्याच्यानंतर म्हणलं भाऊला काय नाही यार, तर म्हणलं शरददादाचं बघ तुला एक व्हिडिओ पाठवतो, आणि त्यांनी व्हिडिओ मला पाठवला भाऊ देवड्याने
किती तारखेला?
16 तारखेला 10:45ला. मग तो व्हिडिओ तुम्हाला सगळे डिटेल दाखवतो. आणि याच्यानंतर मग दत्ता भाऊला, आता दत्ता भाऊचे यांचे जवळचे संबंध आहेत ना शरददादाचे, आणि एक मोठं विजन घेऊन माणूस हे करतो, त्याच्याबद्दल मला दत्ता ते शहानिशा करावं ना. तर दत्ता मला तो व्हिडिओ मला पाठव, आणि ते उलट दत्ताला मी म्हणलं तर कुणाला पाठवू नको, विषय आपल्याला वाढवायचा नाही, काही करायचं नाही, समजा फक्त जवळचं असतं म्हणून आपण हे केलं. तर मला कालसुद्धा माहीत नव्हतं, आणि जे ज्यांनी कंप्लेंट दिली ते दोघांनाही मी ओळखत नाही, त्यांच्याकडे हे दिले नाही, फक्त दत्ताचे मी दत्ताला पाठवलं. दत्ता आणि विठ्ठल आम्ही कॉन्फरन्स होतो, तर त्यांनी तो कॉल घेतला नव्हता, म्हणून ते म्हणले जुन्नरला आपल्याला याला जायचं आहे, सभेला जायचं. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, असा विषय तो. आणि भाऊ आता म्हणतोय का हे नाही, पण ते भाऊनीच पाठवले पाहिजे, तर माझे डिटेल हे करा. मी शंभूच्या पिंडीवर मी हात ठेवाय तयारी.
बरं, भाऊ देवाडे तर असं म्हणतोय का मलाच बळच फोन तुम्ही करत होतात व्हिडिओ मागायला.
नाही नाही, मीच तुम्हाला सांगितलं ना, मी 11 तारखेला केलं होतं, त्याच्यानंतर परत केलं, पण व्हिडिओ त्यांनीच पाठवलं आहे. पण मी स्वतः त्यांना समोर 11ला भेटलो होतो ना, ते गाडीत होते, मी बाहेर होतो, ते शरद सहकारी बँकेच्या तिथं बाहेर, ते आतमध्ये होतं. मी स्वतःच्या बायकोच्या मोबाईल हात लावत नाही, ते मला मोबाईल देतील काय?
बर.
हां, मी स्वतःचा बायकोचा मोबाईलसुद्धा घेत नाही, मी माझा कोणाला मोबाईल देत नाही, त्यांच्या मोबाईल हात लावला नाही. आता ते पहिली गोष्ट त्याच्याबद्दल आता दत्ताचं न भाऊचं काय हे कशावर नाही, आता हे मला तर ते म्हणतात पडायचंच नाही. पहिली
बरं, 11 तारखेला तुमची भेट झाली, फोन केला,
भेट झाली शरद सहकारी बँकेची, ते गाडीत उभे होते, मी अहो 5 मिनिटं नसेल झाले, दोन चर्चा तेच म्हणले तू ये नंतर मग आपण बघू, आता सध्या काय ह्या विषय नाही काही, असंच एवढंच बोलणं झालं, याच्या पलीकडे काय नाही.
किती वेळ झाली, काय झाली चर्चा तुमच्या दोघात?
ते राजकीय विषय फक्त नंतर भेटू म्हणले आपण, काय असेल ते बघू.
राजकीय विषयावर चर्चा झाली काय? अच्छा, मग 11 तारखेनंतर परत कधी भेट?
हां, याच्या मी 14ला परत आलो आणि त्याच्यानंतर भेटच नाही, फक्त फोनच. मी परत म्हणलं भाऊ काय कधी कुठं भेटायचं ते, त्यांनी मला म्हणले बघा व्हिडिओ बघा, तुम्ही शरददादाचे हे गुण गातात हे बघा हा व्हिडिओ. तर मी ते सायन्सच्या करा म्हणला AI टेक्नॉलॉजीमार्फत काय होऊ शकतं, म्हणून मी दत्ताला फोन लावला. तर दत्ता म्हणला ते दत्ताच्या मनात हे काय होतं हे मला माहीत नव्हतं, नाही तर
म्हणजे खरं का खोटं हे करण्यासाठी दत्ताला
मी दत्ताला फोन लावला. तर दत्तांचं हे दत्ताने आणि ते ज्यांनी कंप्लेंट दिली ते दोघांना मी ओळखत नाही, आणि माझ्याकडून पुरावे घेऊन हे ते असं हे केलं.
मग हा व्हिडिओ तुम्ही भाऊ देवडेंकडून मागणी केली होती का?
नाही, मागणी बिगणी काही नाही, त्यांनीच पाठवला. मी परत भेटलोच नाही त्यांना. मी 11ला भेटलो होतो, 11ला पण गेलो आणि 14ला आलो मी परत इकडे.
आणि ते काय म्हटले तुम्हाला भाऊ देवडे?
म्हणले व्हिडिओ बघा तुमचे जे आहे ना, ज्याचे तुम्ही गुण गाता ते व्हिडिओ बघा. आता मी पहिला शिवसेनेचा शाखा प्रमुख दादाचं माझं चांगलं रिलेशन आहे. आताही म्हणलं दादा एवढं जर प्रत्यारोप होतात तर दादाबरोबर आपण ठाम राहू बा, असं AI टेक्नॉलॉजीमार्फत काही घडू शकते.
हे हिशोबाने आणि नंतर त्यांच्या किंवा भाऊ जे माझे चांगले संबंध किंवा हे आमचं काय बांधाला बांधाय काय विषय नाही. भाऊ देव आपले आप शब्द काय बोलत नाही. मी अतुल शेठचा आदर करतो आणि तालुक्यात जेवढे 11 उमेदवार आहेत, सगळ्यांचा आदर करतो मी.
मग आता भाऊ देवडनं असा आरोप केला का इलेक्शन आलेच तुम्ही भेटता,
हां, मी 100 नाही नाही विलेशन म्हणजे आता ते वरच्या लेवलचे आहेत, आम्ही खालच्या लेवलचे, आम्ही त्यांनाच विचारणार असा विषय.
इथले नेता असल्यामुळं.
हां, ते आता आपल्या इकडचे कार्यकर्ते झाले ह्या हिशोबाने आपण हे करतो. आणि याच्या आधी भाऊ निवडायला आम्ही त्याच्या मागं होतो, सगळं काय कट असलो त्याच्याबरोबरच आम्ही असतो. इतर टायमाला काही गोष्टी समजा बुचक्याच्या 2009ला ते हां
ठीक आहे, तुम्ही जास्त हे नका हो. म्हणजे भाऊ देवडला तुम्ही वैयक्तिक मदत करता असं राजकारणामध्ये, असं तुमचं म्हणणं आहे.
हां असं ते एक तरुण चेहरा शरद दादा.
परंतु शरद दादा सगळेच, हां, पण आता त्यांनीच तुमच्यावर असा म्हणजे आरोपच म्हणावा लागेल का व्हिडिओ घेतला तुम्ही
हां, मी अहो मी घेतलाच नाही, परत भेटला. मी शंभूच्या मी लेकराची शपथ घेतो भाऊला, म्हणा तुम्ही पण घ्या. मी त्यांना पण हे केलं ना किंवा माझा व्हिडिओ तुम्ही सगळे माझा मोबाईल ताब्यात घेऊन सगळं चेक करू शकता, सगळं डिटेल निघेल ना. हे काही हे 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 विषय का? मी स्वतःच्या बायकोचा मोबाईल घेत नाही, त्यांचा मोबाईल ते मला देतील का एवढे मोठे?
स्वतःहूनच? किती लोकांना पाठवले, काय माहिती घेतली का तुम्ही?
अहो मी कोणालाच नाही देत ना. दत्ताला ते विठ्ठलानं आम्ही चर्चा करत होतो, त्यांनी त्यांना असे गेम करायचं होतं, मला कुठं माहीत होतं.
म्हणजे दत्ता गवारेंनी गोड बोलून तुमच्याकडून व्हिडिओ घेतला आणि त्याचं ते हे केलं.
हां, आणि घेतला ते मी तरी त्याला म्हणलो होतं असं काही करू नको, डायरेक्ट या या. आणि तो विठ्ठल आला नाही, मला सभेला आला नाही तरी मला सारखाच फोन करा. मला वाटलं विठ्ठल मी विश्वास ठेवतो होतो, माझ्यासमोरच मोठा झाला तो. तर मला तो पण मला मी ये सभेला येणार, मी येतो म्हणलं, काय हरकत नाही. आणि तिथं गेल्यानंतर मग इथं काय ते जे कोण होतं तो ते भेटला नाही, तर तिकडं आला त्यांनी मोबाईल लगेच माझे फोटो हे काढून घेतले मोबाईल याचे. मी माझा मोबाईल कोणाच्या हातात देत नाही.
हा व्हिडिओ काढला.
आता हा जवळच आहे आपला माणूस आहे, आपल्या जातीचा एक तरुण युवा पुढं जाते ह्या हिशोबाने, बाकीचा काही विषय नाही.
तर आता तुमचं काय सांगणं आहे? तो भाऊ देवाडेंनी जे तुमचं आरोप केले त्याच्याबद्दल काय शेवट सांग?
माझं एकच सांगणे का, मी भाऊला 11 तारखेलाच भेटलोय, त्याच्यानंतर भाऊला भेटलो नाही. फोनवर मी फोन करत होतो पण भेटलो नाही. त्यांचा व्हिडिओ ते मला त्यांनीच पाठवलेलं आहे, हे मी सिद्ध करेल. मी शंभूच्या मंदिरात घुसेल, तिघांना म्हणू, त्यांना ते दोघांना म्हणू या आपण घुसू.
तुम्ही मागितला नव्हता व्हिडिओ,
नाही व्हिडिओ मी त्यांनी पाठवला, म्हणले बघा तुमचे जे म्हणता ना तुम्ही त्याचे गुणगान गाता, मी म्हणले मी तोवर पाहिलं नव्हतं.
तोवर व्हिडिओ पाहिला नव्हता तुम्ही.
पाहिल्यानंतर मी माझ्या एक सोयरे माझा इथं तो इथं आला होता नाडेकर, त्याला पण दाखवलं, म्हणलं बघ भाऊनी मला व्हिडिओ पाठवला.
काय आता पुढचं काय भूमिका?
भूमिका ही आहे का
आता ते गुन्हा वगैरे दाखल झालाय भाऊ देवडेवर.
नाही, नाही, जे आता मला काय म्हणायचं आहे, मी भाऊचा गुन्हा दाखवले, दत्ताला पण म्हणलो होतं, आता हे दोघांच्या याच्यामुळं मी मध्ये आलो. मला ते काय हे करत असं माहीत असं मी ते नाही म्हणत होतो, पण हे दत्ताला असं हे करायचं होतं हे मला माहीत नव्हतं. आणि त्या दोघांना मी ओळखत नाही, जे गेलेत नाही हे करायला त्यांना मी माझ्या हाताने दिलंच नाही पहिली गोष्ट.
ठीक आहे, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
चालेल.